संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मंगळवारी संपणार आहे. वाल्मिक कराडला मंगळवारी न्यायालयात हजर केलं जाईल. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड सध्या पोलीस कोठडीत आहे. आपण वाल्मिक कराडची दृश्य पाहतो आहोत. ही अटकेच्या पूर्वी त्याच्या असलेल्या फोटोंची मालिका आहे. वाल्मिक कराड सध्या खंडणी प्रकरणातला आरोपी आहे. त्याच्या खंडणी प्रकरणात अटकेत असतानाचे देण्यात आलेल्या पोलीस कोठडीचे दिवस संपतायत. त्याला मंगळवारी पोलीस कोठडी संपण्याच्या निमित्तानं न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. उद्धव मोरे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेले आहेत. उद्धव, नमस्कार, आवाज येतो?
हो सर, हो सर, आवाज येतो.
वाल्मिकला उद्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. काय मागणी या निमित्तानं सरकारी पक्ष करू शकतो?
नक्कीच सर, वाल्मिक कराड यांची जी CID कडली कस्टडी होती ती आज संध्याकाळी संपत आहे आणि त्यामुळे त्यांना आता उद्या कोर्टासमोर हजर करावं लागणार आहे. उद्या सरकारी पक्षाकडून अजून त्यांची CID कडची कस्टडी वाढवण्याची मागणी होऊ शकते आणि त्याचबरोबर आता आज आपण बघितलंय की ह्या सगळ्या संदर्भामध्ये आंदोलन देखील झाले. मुख्यमंत्र्यांनी देखील पोलीस अधीक्षक असेल, CIDचे अधिकारी असतील यांना फोन केल्याची माहिती जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. आणि याच अनुषंगाने आता हत्येसंदर्भामध्ये देखील वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल होतो का, हे सगळं घटना आपल्याला बघायची आहे. उद्या नेमकं कोर्टामध्ये कशा पद्धतीची आर्ग्युमेंट होते, सरकारी वकील जे आहेत ते कशा पद्धतीने बाजू मांडतात, यानंतर आपल्याला या सगळ्या घटनेचा पूर्ण तपशील येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर पुढची कारवाई नेमकी काय होती उद्या आपल्याला कोर्टच्या माध्यमातूनच कळणार आहे. प्रसाद सर,
धन्यवाद उद्धव. आपण लक्षात ठेवा उद्या काय घडणार आहे तिकडे.